सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 24 आणि 25 ह्या दोन्ही दिवशी तिसरी माळ आहे. तर बघा, तिसऱ्या रूपाचं नाव आहे आई देवी दुर्गेच्या तिसऱ्या रूपाचं नाव आहे चंद्रघंटा. तर चंद्रघंटा असं नाव देण्यात आले आहे कारण देवीच्या कपाळावर घंटेच्या आकाराचा चंद्र आहे. चंद्र शीतलता प्रदान करतो, मनाचे प्रतीक देखील आहे. चंद्रघंटा देवीचे रूप आपल्याला शिकवते की आपले मन शांत स्थिर असावे, मन एकाग्र असावे आणि ही सर्वात मोठी साधना आहे की आपलं मन एकाग्र असावे. एकचित्तेने जर आपण काम केलं तर प्रत्येक कामात आपल्याला यशप्राप्ती होत असते. त्यामुळे प्रत्येक काम करायच्या आधी चित्त एकाग्र करा आणि त्यानंतर काम करायला सुरुवात करा. नक्कीच देवी आई प्रत्येक कामात आपल्याला यश प्राप्ती करून देईल. आपण काय करायचे बघा, आपल्या आई जगज्जननीची, आई भगवतीची आपल्याला सेवा ही 9 दिवस करायचीच आहे. परंतु आपल्या घरात जर का कुळदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर त्या आईलासुद्धा आपल्याला नक्कीच नैवेद्य, रोजची सेवा ही न चुकता करायची आहे. आईचे 9 वेगवेगळे रूप प्रत्येक काहीतरी वेगवेगळं आपल्याला शिकवून जात असतं. प्रत्येक रूपाने आपल्याला वेगवेगळी शिकवण दिलेली आहे. अशी ही चंद्रघंटा आई. आज आपण चंद्रघंटेचं रूप काय आहे ते पाहिलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, प्रत्येकाच्या घरात, जवळजवळ प्रत्येकाच्याच घरात ज्या कवड्या असतात त्या कवड्या प्रत्येकाने आपल्या देवघरात ठेवल्या असतील आणि जरी नसतीलच ठेवल्या तर नक्कीच कवड्यांची सेवा आज नक्कीच तुम्ही करा. ह्या कवड्यांची सेवा म्हणजे माता लक्ष्मीची प्रिय सेवा. माता लक्ष्मीला प्राप्त करून घ्यायचं असेल तर कवड्यांची सेवा नक्कीच करा. बघा, आपण ज्यावेळेला तुळजापूरला जातो तेव्हा तुळजापूरला सुद्धा आईच्या गळ्यात जी कवड्यांची माळ आहे ती माळ असते. शिवाय तिच्या परडीमध्ये सुद्धा माळ दिली जाते किंवा बऱ्याच महिलांच्या गळ्यात आपण बघतो त्यांनी अगदी त्या कवड्यांची माळ घातलेली असते. शिवाय आपल्या शिवरायांच्या गळ्यात सुद्धा आपण कवड्यांची माळ पाहिलेली आहे. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि ह्याच कवड्यांची सेवा काय करायची, ह्या ज्या कवड्या तुम्ही जर आपण देवघरात ठेवल्या असेल तर त्या कवड्या रिचार्ज करायचं काम तसं आज होणार आहे. काय करायचं सांगताय का? आपल्याला 7 कवड्या घ्यायच्या ज्या पांढऱ्या शुभ्र असतील. 7 कवड्या घ्यायच्या, अगदी आधीच असतील आपल्या देवघरात ठेवलेल्या तरीही चालतील, त्या स्वच्छ पुसून धुवून पुसून घ्या. 7 कवड्या आपल्याला थोड्याशा हळदीच्या पाण्याने पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या कवड्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर काय सेवा करायच्यात बघा. प्रत्येक गोष्ट आपल्या देवघरात आहे, त्याच्यावर सेवा जर का झाली नाही तर त्याचा आपल्याला कधी काहीच फायदा होत नाही. त्यामुळे प्रत्येक गोष्टीवर म्हणजे प्रत्येक मूर्तीवर किंवा प्रत्येक ज्या काही वस्तू आपल्या आहेत त्याच्यावर सेवा ही झालीच पाहिजे. काय करायचं आहे सांगताय का तुम्हाला? साती कवड्या आपल्या हातात घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. एक वेळेला व्यंकटेश स्तोत्राचं पठण एक वेळेला करायचं आहे. ते तुम्ही व्यंकटेश स्तोत्र प्राकृत करा किंवा संस्कृत करा, कुठलंही चालेल. त्याचबरोबर नवार्णव मंत्र एक वेळेला, त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र 16 वेळेला, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळेला आणि एक वेळेला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. या एवढ्या सेवा करायला फारसा वेळ लागत नाही, फटाफट सेवा होतात, परंतु ह्या सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या सेवा ज्या वेळेला तुम्ही कराल त्याच वेळेला ह्या ज्या कवड्या आहेत ह्या रिचार्ज होणार आहेत, तुम्हाला यश प्राप्ती करून देणार आहेत. माता लक्ष्मीची त्याच्यावर आपण सेवा केली की आपल्याला प्रत्येक कामात यशप्राप्तीही होणार आहे. आता ह्या कवड्या तुम्ही काय करायच्या, तर तुम्ही 9 दिवस ह्या कवड्या तरी तिथेच ठेवा आणि कायमच तिथेच ठेवत असतील तर कायमच तिथेच ठेवा. आणि ही जी सेवा आहे ही आजच करायची असं नाही, तर प्रत्येक महिन्याला निदान एक वेळा तरी तुम्ही त्या कवड्यांवर सेवा करत चला, तेव्हाच तर त्या कवड्या रिचार्ज होतील. त्याच्यावर आपण सेवा केल्याशिवाय ह्या कवड्या रिचार्ज होत नाही. जसं आपण मोबाईल आपल्याला माहिती आहे आपल्याला रिचार्ज करावं लागतं, तसंच प्रत्येक गोष्ट ही थोडीशी तरी रिचार्ज करावी लागते. रिचार्ज म्हणजे काय, तर सिद्ध करायच्या असतात. आई चंद्रघंटेला आज आपल्याला दुधापासून बनवलेली जी पण काही मिठाई असेल किंवा कुठलाही पदार्थ दुधापासून बनवलेला असेल तो पदार्थ नक्कीच आज आपल्याला अर्पण करायचा आहे. जे पण कोणी ह्या सेवा करत असेल त्यांनी ह्या सेवा अगदी आज न चुकता करा. बघा, वेळात वेळ काढून 9 दिवस आपण ज्या काही सेवा करतो त्याने आपलं मन, आपल्याला परमानंद मिळतो. आनंदच नाही तर परमानंद मिळतो की आपल्याकडून काहीतरी घडत असतं. आणि ह्या सेवा अगदी न चुकता करायच्या. 9 दिवस काय, तर आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ मिळत असेल तेव्हा तेव्हा नक्कीच आपल्या देवघरात जे पण कुठले देव आहेत त्यांच्यावर आपण सेवा करायच्या. जर आपण कुंकुमार्चन करत असतील तर कुंकुमार्चन महालक्ष्मीच्या यंत्रावर करत चला. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित रीतसर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आपण ज्या ज्या वेळेला काही सेवा करतो त्या त्या वेळेला बघा आपलं मन जे आहे प्रसन्न होत असतं आणि मन शांत होत असतं. हे चंद्रघंटा आपल्याला, हे चंद्रघंटा देवीचं रूप आपल्याला हे शिकवते की शीतलता प्रदान आपल्याला होते, आपलं मन चित्त आणि एकाग्र होते आणि प्रत्येक कामात आपल्याला यशप्राप्ती होत असते. ह्या कवड्या तुम्ही देवघरातच ठेवू शकता तांदळांवर किंवा आपल्या छोट्याशा कपड्यात बांधून एका लाल किंवा पिवळ्या आपल्या तिजोरीत ठेवल्यात तरी. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.